LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटचे दमदार शक्ती प्रदर्शन. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीसाठी नामनिर्देशन दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं भव्य शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर, जनतानगर येथून भव्य मिरवणुकीची सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणाबाजींच्या वातावरणात काढण्यात आलेल्या या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि समर्थक सहभागी झाले होते. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार कलाताई सुकलाल माळी, प्रदेश प्रवक्ते सूरज चव्हाण, निरीक्षक माजी आमदार शरद पाटील, माजी आमदार रामकृष्ण पाटील, श्यामभाऊ सनेर, राकेश माळी, चंद्रसिंग गिरासे, मनीष माळी यांच्यासह सर्व उमेदवार आणि पदाधिकारी उपस्थित होते. मिरवणूक माळीवाडा, सावित्रीबाई फुले चौक, भगवा चौक, कचेरी चौक, गांधी चौक या मुख्य मार्गावरून मार्गक्रमण करत उत्साहात पुढे सरकली. शेवटी नगरपंचायत कार्यालयाजवळील महात्मा फुले सामाजिक मंगल कार्यालयात मिरवणूक दाखल झाली आणि नामनिर्देशनाची औपचारिक प्रक्रिया उत्साहात पार पडली. शिंदखेड्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या ताकदवान शक्ती प्रदर्शनाची दिवसभर चर्चा रंगली होती. मुख्य संपादक भूषण पवार.